दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतून चौदा जण तडीपार. दहिवडी पोलिसांच्या प्रस्तावावर प्रांताधिकाऱ्यांचे शिक्कामोर्तब. पाहूया सविस्तर बातमी. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे सण सध्या मोठ्या उत्साहात साजरे होत आहेत. या काळात कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये. गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे सण शांततेत पार पाडावेत, सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये म्हणून दहिवडी पोलिसांनी प्रांताधिकाऱ्यांना पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण चौदा सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यासंदर्भात प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावावर प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी शिक्कामोर्तब करून गणेशोत्सव, ईद ए मिलाद या सणांच्या काळात तडीपार केलं. यामध्ये राजवडी येथील स्वप्नील युवराज पाटोळे, गोंदवले बुद्रुकमधील अजय उर्फ सोन्या राम गुजले, शेखर युवराज अवघडे, सचिन हनुमंत माने, वावरहिरेमधील शरद नारायण पांढरे, प्रदीप प्रकाश धर्माधिकारी, मलवडीमधील बाबुराव अण्णा पवार, अंकुश किसन चव्हाण, लहुराज किसन चव्हाण, पिंगळी बुद्रुकमधील योगेश राजाराम माने, शिखर शिंगणापूरमधील काळाराम यशवंत मदने, सोकासनमधील शिवाजी कोंडिबा बोडरे, नरवणेमधील जीवन शिवाजी जाधव आणि नवलेवाडीतील दीपक नामदेव मसुगडे अशा एकूण चौदा जणांचा समावेश आहे. या सर्वांना गणेशोत्सव व ईद ए मिलाद या सणांच्या काळात दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीत प्रवेश करण्यास आणि राहण्यास मनाई करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली रेकॉर्डवरील एकूण चौदा लोकांना तडीपारीचे आदेश देऊन चांगलाच दणका दिलाय. या कारवाईमुळे सामाजिक स्वास्थ्य अबाधित राहण्यास मदत होणार असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्यासह दहिवडी पोलिसांचं कौतुक होतंय.